ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाकड्यांना अद्दल घडवा : ओमकार सुळेभावकर. पहलगाम हल्ल्याचा कोवाड येथे निषेध. कोवाड, तालुका चंदगड येथे बजरंग दलाच्या माध्यमातून पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
यावेळी बोलताना ओंकार सुळे भावकर म्हणाले, पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांना व वीर बजरंगी शेठ यांना श्रद्धांजली वाहत भारत सरकारने पाकचा नकाशा जगाच्या नकाशावरून नाहीसा करावा. हिंदू बांधवांवर झालेल्या हल्ल्याचा बदला घ्यावा. मोदीजी, तुम्ही अतिरेक्यांना अद्दल घडवा. संपूर्ण भारतीय तुमच्या निर्णयाची वाट पाहत आहे. या निषेध मोर्चावेळी बजरंग दल साप्ताहिक मिलन प्रमुख सुमित रेडेकर, सूरज हुंद्रे, पुंडलिक आपके, आदित्य सुतार, आदित्य नार्वेकर, जीवन कलखांबकर सह बजरंगी विशेष सहकार्य होसूर शाखा तसेच लक्की कट्टे बजरंग दल शाखा प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. निषेध सभेत पाकिस्तान मुर्दाबादचा नारा देत कोवाड परिसर दणाणून सोडला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.